हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. सकाळचा नाश्ता वगैरे झाला होता आणि आता आपलं किचन वगैरे क्लीन करायचं काम चालू आहे. आणि सकाळ सकाळीच ना खूप अशी कामं असतात, त्याच्यानंतर थोडासा आराम मिळतो दुपारी, पण सकाळ सकाळी सगळी गडबड उठते. आणि स्त्रियांचं बघा कसं असतं, सगळं व्यवस्थित पाहिजे तरच म्हणजे बरं वाटतं. माझं तरी असंच आहे, किती पण वेळ होऊन दे पण किचन वगैरे तिन्ही टाईम मला क्लीन करावं लागतंच, तरच मला छान वाटतं. आणि एक झालं की एक काम काय ना काय तर चालूच असतं. दुपारी जर आपण आराम नाही केला तर आराम मिळणार पण नाही आणि काम आपलं तर चालूच राहतं. इथं कुणालचं काही ना काय तर चालू होतं. मला कुणालचा थोडा अभ्यास पण घ्यायचा आहे, कारण आजकाल ना तो स्कूलला वगैरे जात नाही तर घरातच त्याला थोडाफार अभ्यास घ्यावा लागतो, नाहीतर मग तो आपण जर नाही घेतला तर तो अभ्यास करतच नाही, असाच खेळतच राहील. थोडंफार कामातनं लक्ष द्यावं लागतं. काम तर काय आपलं संपत नाही, दिवसभर म्हणला तर काम संपणार नाही, पण मुलांच्याकडं आत्ता म्हणजे त्याचं वय आहे, लक्ष दिलंच पाहिजे. आता जर त्याला आपण लक्ष दिलं नाही ना, त्याला अभ्यास करायचा कंटाळा येईल आणि तो अभ्यास पण करणार नाही. चला आता किचन वगैरे क्लीन झालं, त्याच्यानंतर म्हटलं ही भांडी वगैरे सगळी क्लीन करून घेऊया. नाश्त्याची भांडी खूपच पडतात, दुपारी थोडी कमी पडतात, पण सकाळ सकाळी नाश्त्याची भांडी खूपच अशी असतात, कारण दुधाचं पातेलं म्हणा हे सगळं क्लीन करावं लागतंय. आणि चला आता भांडी वगैरे क्लीन करते, नंतर बोलते. आणि आता घरातली ना थोडीफार कामं आवरली होती. चला म्हटलं कुणालचा अभ्यास घ्यावा. आणि कुणालला ना सकाळ सकाळी थोडा अभ्यास करायला मूड असतो, तोपर्यंतच म्हटलं अभ्यास घेऊया. घरातली कामं काय होतच राहतील, कामं काय दिवसभर संपत नाही, केली तर काय अजून काही ना काय तर निघतातच. आणि आता ना कुणालकडे थोडं लक्ष देणं गरजेचं आहे, कारण त्याचं आता वय आहे शिकायचं आणि त्याला उत्सुकता पण असते नवीन नवीन गोष्टी शिकायला म्हणा, त्याला आवडतं. चला म्हटलं आपण काहीतरी त्याला वेगळं काहीतरी शिकवावं. आणि कुणालचं ॲडमिशन करायचं आहे, पण जिथं आम्हाला पोस्टिंग जायचं आहे तिथंच आम्ही त्याचं ॲडमिशन करणार आहे, त्यामुळे त्याचं अजून ॲडमिशन केलं नाही. काय बनतंय? मग.
ग.
आता हे काय?
मग आंघोळ करायचा.
मग आंघोळ करायचा. ही काय? घ.
ग.
आणि ही काय? र.
ल.
या दोघांची दोस्ती बनवायची, तर काय बनतंय?
घ.
ग र. काय बनलं?
ग.
ग र. ठीक आहे.
घ.
अजून एक बघ, अजून एक बघ.
हे कुठला आहे बघ? ह ल.
ल.
काय केलं आपण? ह आणि ल दोघांची दोस्ती केली. काय बनलं? ह ल. आता ही बघ काय, क ल. हे काय बनलं? कल. जसं मैं कल आऊंगा, मैं कल खाऊंगा, मैं कल जाऊंगा, इसका कल. तो काय? क ल. दोघांना मिळालं, काय बनलं? क ल. ओके, क ल. आता ही काय? प ल. ही काय? प ल. दोघांची दोस्ती बनल्यावर काय बनलं?
इथलं प उचललं इथं टाकलं.
आणि? हा, तर काय बनलं? प ल. आता हे म्हणत म्हणत काढ. ही काय आहे दोघांची? या दोघांची दोस्ती बनली. काय बनतोय? एक शब्द.
इथं पण काहीतरी आहे की.
बस, इथपर्यंतच काढ, इथपर्यंतच काढ. होमवर्क एवढंच काढ, लय होते तुला. हे काढ. वाचत वाचत काही काय सांग मला. क प म ग घ र. ही काय? ह ल. क.
नाही, दोनच ना?
हा, बस थोडंच. क ल प ल. तू वाच आता हे सगळं वाच बघ, मला वाचून दाखव.
क.
काय? क.
क प.
गुड. हा, हे काय?
म. ग.
गुड. हा, हे काय?
ग.
हा.
ल.
र. काय ती? र घ र. हा, आता हे काय?
ह. ल.
गुड. ह ल, हल. हल जो असते हल असं असते खोदायचं. ओके. हा, हे काय सांग?
क ल.
कल मतलब मैं कल आऊंगा, कल आऊंगा, कल.
मैं कल जाऊंगा.
ओके, कल. हा, हे काय बघ?
कल लेकर आऊंगा.
ठीक आहे. हे काय?
प. प ल.
काय बनलं?
प
पल. प ल. आता हे लिही.
पल मतलब?
मतलब इस पल में आऊंगा, मैं इस पल में सो गया था, मैं इस पल में टीवी देख रहा था, मैं इस पल में ट्रेन में था. ओके, पल मतलब पल. ही आता लिहू. मी आता ना बघा घरातलं सगळं आवरलं. कृणालचा अजून इथं अभ्यास चालूच आहे. सगळ्या फरशा वगैरे पुसून घेतल्या छान. इथं अजून फरशी सुकली नाही. कूलर लावला आहे मी इकडं, फॅन लावला आहे. सगळ्या फरशा छान अशा क्लीन केल्या. आणि सकाळ सकाळचं ना घरात खूप असं काम असतं. किचनमध्ये पण सगळं आवरलं आहे, भांडी वगैरे झाल्या, सगळी फरशी क्लीन केल्या. थोड्या वेळानं स्वयंपाक बनवायचा आहे.
Bye bye.
आणि सकाळ सकाळीच ना कामाचं म्हणजे नाही का जास्तच लोड असतो. चला, आता थोडा वेळ TV बघूया, आराम करूया आणि नंतर ना मला स्वयंपाक पण बनवायचा आहे.
आणि इथं एका साईडला कृणालचा अभ्यास चालला होता. अभ्यास म्हणजे मी त्याला ड्रॉइंग वगैरे करायला दिलं होतं, कलरिंग वगैरे करायला, कारण कसं त्याला अभ्यास केला की थोडं कलर वगैरे केलं ना छान वाटतं. आणि लहान मुलांचं कसं असतं, त्यांना फक्त अभ्यास अभ्यास नको असतं, थोडंसं वेगळं काहीतरी पाहिजे असतं. जसं की काहीतरी फूल वगैरे काढून द्यायचं, एखादा प्राणी काहीच नाही काहीतरी असं काढून द्यायचं त्यांना, ते कलर वगैरे करत बसतात. कधी कधी कुणाला आवडीनं स्वतःच काहीतरी फूल बनवायचा प्रयत्न करतो म्हणा, घर वगैरे बनवतो, कधी काय पण ड्रॉइंग करतो आणि कलर वगैरे करतो. असंच मुलांना थोडं रंगबेरंगी म्हणा, थोडं वेगळं काहीतरी करावं असं वाटतं. त्याचप्रकारे तो पण करत आहे. चला तर आता थोडं मी पण आराम करते, TV वगैरे बघते, नंतर स्वयंपाक बनवायचा आहे आणि त्याचं चाललं आहे छान मस्ती करायची. आणि चला आता थोडा वेळ आराम केला आणि आता लागूया दुपारच्या स्वयंपाकाला. सकाळपासून कसं सकाळची गडबड असते, त्याच्यानंतर घरातली कामं पण असतात, क्लिनिंग म्हणा, कपडे धुवायची, भांडी, भरपूर अशी कामं असतात सकाळ सकाळी. सगळं आवरलं की असं वाटतं थोडा वेळ बसावं, त्याच्यानंतर दुपारचं रुटीन सुरू. आणि स्वतःसाठी आपण स्वतःच टाईम काढलं पाहिजे. असं काही नाही की कामं तर होतच राहतील, पण थोडाफार स्वतःसाठी आराम पण केला पाहिजे. एकदा आजारी पडलं तर मग काहीच होत नाही. आणि फौजी पण म्हणतात थोडं थोडंसं म्हणजे थांबूनच काम करत जा. आजारी वगैरे पडली ना मग घरातली सगळीच कामं राहून जातात, त्यामुळे तब्येतीला सांभाळूनच सगळी कामं केली पाहिजेत. बरोबर आहे, कारण खूपदा असं होतं आजारी पडल्यानंतर मुलांचं पण हाल होतं, फौजींचं पण हाल होतं. कारण मीच जर आजारी असली ना कोणतंच काम होत नाही, घरातली क्लिनिंग होत नाही, जेवण वगैरे सगळंच प्रॉब्लेम येतात. तर स्वतःसाठी पण थोडा टाईम दिला पाहिजे, कामं काय होतच राहतील दिवसभर. चला आता पटपट दुपारचा स्वयंपाक बनवतो, फौजी येतीलच थोड्याच वेळात. कुणाचं चाललं होतं TV वगैरे बघायचं, काही ना काहीतरी खेळायचं चालूच राहतं त्याचं. अर्णवचं पण आता स्कूल सुरू आहे, अर्णव स्कूलला गेला होता, थोड्या वेळानं तो पण येईल. चला तर आता लागूया पटपट कामाला.
आणि चला तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र.